श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. manache shlok क्रमांक 69चे निरूपण. मनुष्य प्राणी भगवंताच्या प्राप्तीसाठी वेगवेगळी साधने करीत असतो. त्यामध्ये सारख्या अडचणी निर्माण होतात. म्हणून काय केले पाहिजे याचे विवरण समर्थ करीत आहेत. बहुतांपरे संकटे साधनांची, व्रते दान उद्यापने ते धनाची. दिनांचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की मनुष्य प्राणी भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून उपास तापास आणि निरनिराळ्या साधनांचा अवलंब करत असतो. हे सर्व करीत असताना त्याला वेगवेगळ्या अडचणीला तोंड द्यावे लागते. म्हणून मनुष्याने दिनांचा दयाळू असलेला प्रभू रामचंद्र यांचे स्मरण करीत राहावे आणि पहाटेच्या वेळी या प्रभू रामचंद्रांचे चिंतन करावे असे समर्थ आपणास आवर्जून सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.